आईला रात्री जेडी अशी का करत होती? हे काय तर लय चेड्यावर करत होती बाबा. काय ते अंगात भूत शिरल्यावानीच करत होती. माझ्या तर त्याच्या आईला गांडीवरच काट उभा राहिलं. हे लय भ्या वाटलं बाबा. असं वाटलं हिच्या अंगात भूत शिरलं काय?
का काय झालं एवढं दचकायला?
अगं चौथा अटॅक आला असता की मला.
का काय झालं?
चेडे तू अशी अचानक येत जाऊ नको बघ.
का?
माणूस कोणच्या विचारात असतं काय असतं.
का काय झालं?
उगं तू येते ना अचानक बसती. तसं नव्ह जेडे.
हा.
ती तुला एक विचारायचं आहे.
हा.
रात्री तू अशी कशी काय येड्यावानीच करत होती?
कशी?
अगं काय ती असं अवतार बिवतारण, ती केस बिस मोकळीन, असं काय तिच्या आईला अवतार हाडळ सारखा ना असं भूतावानी दिसत होती. मला तर असं वाटत होतं अरे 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 अरे, काय काय ती वेगळाच अवतार होता असं वाटत होतं.
काय झालं?
काही नाही, मला भूक लागली.
मला पण लागली.
पोट भरलं माझं.
या पाण्याऐवजी रक्त असतं तर किती भारी वाटलं असतं.
आईला पुन्हा हिच्या अंगात भूत शिरलं काय? माझं रक्त पिऊन बागलं नाही काय काय? चला बाबा, येत नाही का? मी काय येत नाही तर.
कुठं चाललाय?
ती कुठं नाही ग, ते कामाला जायचं होतं, जेवण झालंय का बघायला तू. कुठं नाही, काय झालं तर भूक लागली होती म्हणून आलो होतो. काय नाही आता.
आपण भूक लागली पण ती वेगळीच. का हो? इथं का थांबलाय?
तू इकडून कुठून आलीस?
अहो, मी म्हशीला वैरण टाकाय गेलती. काय बघताय माझ्याकडं? आज मी लय भारी दिसते ना, लय सुंदर दिसते ना?
आईला हिला कोणी सांगाव भूत कुठं चांगलं दिसतं व्हय.
काय म्हणला?
काय नाही, काय नाही.
हा, राहू द्या. तसं बी कधी तुम्ही मला प्रेमाने घेताय जवळ.
ह्या भूताला कोण घ्यायला लागले जवळ प्रेमाने?
हा.
काय नाही, काय नाही, काय नाही ग, ते जेवायचं बघ, जेवायचं.
ठीक आहे, थांबा, वाढती जेवायला.
आईला कावाच्या कावा पोटात कावळं वराडत्यात, हिला काय काळजी आहे का नाही? जातो मीच किचनमध्ये आणि बघतो बरं जेवण कुठवर आलंय, केलं का नाही ना तयार. जाऊ दे, उठतोच. अजून भूत शिरलं काय? नको बाबा मला जेवायला, मी जातो आणि झोपतो मरून.
कुठे चाललाय?
ती उकडायला लागले, ते बाहेर झोपतो अंगणात जाऊन.
इथं झोपायचं.
अगं पण इथं कसं झोपायचं? मी बाहेर चाललो झोपायला.
गपचिप झोपायचं.
पाहिला माझा 10वा 12वा 14वा आताच करते का काय? कुणाला झोप लागायची बाबा? राम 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 राम, अवघड झालं बाबा, आता काय करावं?
आईला जेडी झोपली का काय बघावं तर बघतोच, झोपली वाटत. होय.